श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, शेजारील बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. त्याचबरोबर कमेंटमध्ये ओम नमो भगवते वासुदेवाय नमः लिहायला अजिबात विसरू नका. तुम्ही रोज संध्याकाळी देवघरात दिवा लावता का? हो, ही खूप छान गोष्ट आहे. पण थांबा, जर हा दिवा तुम्ही लावत असाल तर पुण्य देण्याऐवजी अडचणी वाढवतात. म्हणूनच आजचा विषय आहे, ज्या घरामध्ये रोज संध्याकाळी दिवा लावला जातो त्या सर्व स्त्री पुरुषांनी कान उघडून ऐका, नाहीतर संपूर्ण घर बरबाद होईल. त्यामुळे दिव्याचे खरं महत्त्व, नियम, चुका आणि परिणाम आणि संध्याकाळी दिवा लावल्यामुळे काय घडतं, कोणत्या चुका टाळाव्यात याबद्दलची संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पाहत राहा. आपल्या भारतीय संस्कृतीत दिवा म्हणजे फक्त प्रकाश नाही, दिवा म्हणजे ज्ञान, शुद्धता, सकारात्मक ऊर्जा आणि ईश्वराची उपस्थिती. आपल्या शास्त्रांमध्ये सांगितलं आहे की जिथे दिवा पेटवलेला असतो तिथे नकारात्मक शक्ती टिकत नाही. दिवा हा आपल्याला अंधारातून प्रकाशाकडे जाण्याचा मार्ग आहे. दिवा अज्ञान दूर करणारा, दिवा हा घरात शांती आणि स्थैर्य आणणारा आहे. म्हणूनच कोणतीही पूजा, व्रत, आरती दिव्याशिवाय अपूर्ण मानली जाते. दिवा का लावतात यामागे मुख्य तीन कारणे आहेत. त्यामध्ये पहिलं आध्यात्मिक कारण म्हणजे दिवा लावल्यामुळे आपण देवाला आमंत्रण देतो, हे प्रभू आमच्या घरात या, आमच्यावर कृपा करा. दुसरं कारण म्हणजे मानसिक कारण. दिवा पाहिल्यावर मन शांत होतं, विचार स्थिर होतात, ताणतणाव कमी होतात. तिसरं कारण म्हणजे वातावरणातील कारण. दिव्याची ज्योत आणि तूप तेलाचा सुगंध घरात सकारात्मक ऊर्जा पसरवतो आणि असं मानलं जातं. संध्याकाळी दिवा का लावतात? संध्याकाळ म्हणजे दिवस आणि रात्रीचा संगम. यावेळी वातावरणात बदल होतो. असं मानलं जातं की यावेळेस नकारात्मक शक्ती सक्रिय होतात. म्हणूनच घरात प्रकाश हवा, मनात स्थैर्य हवं आणि वातावरणात शुद्ध हवं, यासाठी संध्याकाळी दिवा लावण्याची परंपरा आहे. दिवा लावताना पाळायचे नियम. दिवा नेहमी स्वच्छ देवघरात लावावा. शक्यतो तूप किंवा तीळ किंवा तेलाचा दिवा वापरावा. दिवा लावण्याआधी हातपाय धुवावे. दिवा लावताना मन शांत ठेवा, रागात लावू नका. दिवा लावल्यावर किमान एक अगरबत्ती धूप दाखवा. किमान 2 ते 5 मिनिटे शांत बसून प्रार्थना करा. दिवा लावताना टाळावयाच्या चुका काही असतात. त्यामध्ये पहिला, घाणेरड्या देवघरात दिवा लावू नका. तुटलेले फुटलेले दिवा वापरू नका. विझलेला दिवा तसाच दुर्लक्ष करून ठेवू नका. राग, चिडचिड, भांडण करून लगेच दिवा लावू नका. दिवा लावून लगेच मोबाईलमध्ये गुंतू नका. शास्त्रानुसार मनाची अवस्था फार महत्त्वाची असते. दिवा लावल्यामुळे काय होतं? घरामध्ये सकारात्मकता वाढते, मन शांत होते, कामात अडथळे कमी होतात, घरात एक वेगळीच शांती जाणवते, भक्तीची सवय लागते आणि सर्वात महत्त्वाचं, घरात एक शिस्त येते. पण इथेच ही खरी महत्त्वाची गोष्ट आहे. फक्त दिवा लावणे पुरेसं नाहीये. जर दिवा लावून घरात सतत भांडण होत असतील, दिवा लावूनही वाईट सवयी सुटत नसतील, दिवा लावूनही घरात नकारात्मक बोलणे, शिवीगाळ, द्वेष चालू असेल तर लक्षात ठेवा, दिवा देवासाठी नाही, तो आधी आपल्यासाठी आहे. आपलं वर्तन, आपले विचार, आपली भाषा शुद्ध असेल तरच दिव्याचा पूर्ण फायदा मिळत नाही. आणि म्हणूनच आज मी ठामपणे सांगते, ज्या घरामध्ये रोज संध्याकाळी दिवा लावला जातो त्या घरातील प्रत्येक स्त्री पुरुषाने कान उघडून ऐका. फक्त दिवा लावून तुम्ही समजत असाल की सगळं ठीक होईल, पण घरात जर बोलणं कडू असेल, मनात द्वेष असेल, वागणूक चुकीची असेल आणि देवासमोर उभं राहूनही मन कुठे दुसरीकडे असेल तर तो दिवा फक्त ज्योत राहतो, शक्ती बनत नाही. आणि लक्षात ठेवा, जिथे बाहेरचा दिवा पेटतो पण माणसांचा मनात अंधार असतो, तिथे हळूहळू शांती, सुख आणि एकोपा बाद होऊ लागतो. म्हणूनच आजपासून ठरवा, दिवा लावू पण सोबतच शब्द शुद्ध ठेवू, विचार शुद्ध ठेवू, वर्तन शुद्ध ठेवू आणि घरात शांतता जपू. कारण मित्रांनो, दिवा देवाला दाखवण्यासाठी नाही, तो आधी स्वतःला बदलवण्यासाठी असतो. दिवा कुठे आणि कसा ठेवावा? शक्यतो देवाच्या समोर किंवा उजव्या बाजूला ठेवावा. जमिनीवर न ठेवता पाटावर किंवा उंच ठिकाणी ठेवावा. दिव्याखाली रांगोळी किंवा छोटं कापड घालून शुभ मानलं जातं. दिवा नेहमी स्वच्छ आणि नीट असावा. असं म्हटलं जातं की जसा दिवा पेटतो तसाच आपल्या घरातला ऊर्जा प्रवाह हा तयार होतो. एक दिवा की दोन दिवे? खूप लोक विचारतात, एक दिवा पुरेसा आहे का, दोन लावावेत का? सध्या घरासाठी एक दिवा सुद्धा पुरेसा असतो, पण तो श्रद्धेने आणि नियमाने लावलेला असावा. काही घरात दोन दिवे लावतात, पण एक देवासाठी, एक घराच्या समृद्धीसाठी. लक्षात ठेवा, संख्या महत्त्वाची नाही, भावना महत्त्वाच्या असतात. बघा, रागात जर असाल, कुणावर चिडलेली असाल, मनात दोष, मत्सर, तणाव असेल आणि अशा अवस्थेत दिवा लावत असाल तर तो दिवा फक्त एक रुटीन बनतो, तो साधना राहत नाही. शास्त्र सांगतं, जशी भावना तसाच परिणाम. म्हणून दिवा लावताना किमान एक मिनिट तरी मन शांत करा. बघा, काही घरांमध्ये आपल्याला असं दिसतं की रोज दिवा लावतो, रोज अगरबत्ती लावतो, रोज पूजा करतो, तरी भांडण थांबत नाही, पैशांचे प्रश्न सुटत नाही, मानसिक तणाव कमी होत नाही. कारण बाहेर दिवा पेटलेला असतो पण आत माणसांच्या मनात अंधार असतो. दिवसभर खोटे बोलत असाल, लोकांना दुखवत असाल, घरात अपमान, तिरस्कार, वाईट शब्द वापरत असाल तर दिवा आपोआप कमकुवत होत असतो. आज आपण माझं वागणं कसं असायला हवं? आज मी कोणाला दुखावलंय का? आज मी घरात शांतता ठेवली का? जर दिवा लावूनही आपण स्वतःला बदलत नसू तर तो दिवा फक्त दिसतो, काम करत नाही. त्यामुळे जर तुम्ही दिवा लावत असाल तर ह्या गोष्टींचा आपल्याला जे नियम आहेत तर ते पाळायचे असतात. आता त्यानंतर आपण बघूया की संध्याकाळी दिवा लावल्यामुळे आपल्या घरामध्ये नेमके कोणते बदल जे आहेत तर ते घडत असतात आणि त्याचबरोबर जर आपण दिवा लावत नसाल तर त्याचे कोणते परिणाम आपल्याला भोगावे लागतात ते सुद्धा आपण बघूया. संध्याकाळी दिवा लावणं म्हणजे फक्त एक धार्मिक रिवाज नाही, तो घराच्या वातावरणात, माणसांच्या मनात आणि नात्यांमध्ये ठेवलेला एक भाग असतो. बघा, थोडंसं मन स्थिर ठेवा, मनावर चांगला परिणाम होतो ज्यावेळेस आपण दिवा लावतो, चिडचिड, राग कमी होतो आणि बघा घरात शिस्त आणि सवय लागते. त्याचबरोबर नात्यांमध्ये थोडी मऊपणा येतो. आध्यात्मिकदृष्ट्या हे मानलं जातं की दिवा म्हणजे प्रकाश, ज्ञान आणि शुद्धतेचं प्रतीक आहे. त्यामुळे नकारात्मकता कमी होते. संध्याकाळी दिवा लावल्यामुळे देवी लक्ष्मी ह्या साक्षात आपल्या घरामध्ये प्रवेश करत असतात. दिवा लावत असताना तो नेहमी दोन वातींची एक वात, जोड वात तयार करून तो दिवा लावावा. ते शिव आणि शक्तीचं प्रतीक मानलं जातं. घरामध्ये सुख, शांती, समृद्धी टिकून राहते. दिवा ज्या वेळेस तुम्ही ठेवता त्यावेळेस त्याच्या खाली तुम्हाला तांदूळ किंवा एखादं काही धान्य जे आहे तर ते ठेवायचं असतं, जेणेकरून घरामध्ये शांती, सुख जे आहे तर ते नेहमी टिकून राहील. खराब झालेला किंवा कुठे तुटलेला फुटलेला असा दिवा चुकूनही देवघरामध्ये लावू नये. त्याचबरोबर दिवा हा रोज नेहमी स्वच्छ करावा. काळा झालेला दिवा तसाच तुम्ही रोज लावत असाल तर त्याचेही दुष्परिणाम आपल्याला भोगावे लागतात. आपल्या घरावरती संकट, अडचणी ज्या आहेत तर त्या येऊ शकतात. त्यामुळे दिवा नेहमी स्वच्छ असावा आणि दिवा लावल्यानंतर सर्वात प्रथम अग्निदेवतेला नमस्कार करून दिव्याला हळदी कुंकू वाहून त्यानंतरच आपल्याला आपली पुढची पूजा जी आहे तर ती करायची असते. आता त्याचबरोबर ज्या घरामध्ये दिवा लावला जात नाही त्यांच्यासोबत नेमकं काय घडतं ते बघा. दिवा न लावल्यामुळे भयंकर असं घडत काही नाही, पण हळूहळू काही सवयी, वातावरण जे आहे तर ते बदलायला लागतं, शांतता कमी होते, मनावर ताण जास्त साचतो, घरात शिस्त आणि एकत्रपणा कमी होतो. आध्यात्मिक दृष्टीने असं मानलं जातं की दिवा न लावल्या म्हणजे त्या सकारात्मक ऊर्जेला दुर्लक्ष करणे, हळूहळू भक्ती, कृतज्ञता आणि संयम कमी होणे, माणूस जास्तच फक्त चिंता, राग आणि ताण याच्या गोष्टींमध्ये अडकतो. त्यामुळे दिवा लावणं म्हणजे देवाला खुश करण्यासाठी नाही, दिवा म्हणजे स्वतःचं मन, घराचं वातावरण आणि नाती थोडी तरी उजळवण्यासाठी आहे. दिवा लावला की वागणूक बदलली नाही तर काही उपयोग नाही. त्यामुळे दिवा ज्यावेळेस आपण संध्याकाळी लावतो किंवा सकाळी लावतो त्यावेळेस या सर्व नियमांचं पालन करून दिवा लावला तर आपल्याला संपूर्ण त्याचं जे काही फळ आहे तर ते मिळत असतं. झालेली सेवा ही महाराजांच्या चरणी रुजू करते. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या एका छानशा नवीन व्हिडिओत. श्री स्वामी समर्थ.